यंदा अमरावती लोकसभा निवडणुकीत विक्रमी मतदान झालं. या वाढीव मतदानासाठी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह अनेक सामाजिक तसंच शैक्षणिक संस्थांनी सहभाग नोंदवला होता. अशा सर्वांचा प्रशासनाच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवणारे प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक, शैक्षणिक संस्था तसंच स्वयंसेवी संस्थांच्या प्रयत्नानं अमरावती लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत ऐतिहासिक नोंद करण्यात आली. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढवणाऱ्या शिलेदारांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार प्रामुख्याने उपस्थित होते. टक्केवारीत वाढ ही निश्चितच अमरावती जिल्हा प्रशासनाला आणि ही कामगिरी करणाऱ्या प्रत्येक घटकाला भूषणावह आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी व्यक्त केलं. तर लोकसभा निवडणुकीत केलेल्या कामाचा सर्वांना अनुभव आला आहे. याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी शंभर टक्क्यापर्यंत नेण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करावेत, असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
आणि ज्यांनी धामणगाव रेल्वेच्या नंतर चिखलदरा आलेले का ऑफिसर अचलपूर टीम, खूप अभिनंदन. टाळ्या वाजवा प्लीज. बस प्रत्येक कार्यक्रमात माधवी टाकळे असेल किंवा अभिनंदन, टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण यांचं. असेल याच्यामध्ये यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं.